आंघोली करूया, बरा वाटेल. हो ए पावट्या.
चौकावर चौकावर वर वर चौकावर काय असा असा वर.
चौकावर.
हा ती चौका
असं गरम हवात अजून.
थांब.
वाय वाय.
अम्मा
तिला पाणी आण ना गरम आहे तो घालून बादली.
कुठे ठेवलायस?
तपेला साहेब बादलीत ना त्या प्लास्टिकच्या.
बसले उठली नाही?
नाही बाटी पण उभी आहे म्हणून म्हणताय.
आणतो.
घालूया जरा. शेवट बा ही ती प्लास्टिकची बालडी आहे ना तिच्यात नान.
<laughs>
ए पावट्या
पावट्या <laughs> लावले भारी की.
दावा कुणाचा बा दावा का बाहेर टाकलाय?
पाऊस बघ कोणी. अरे हो तिचं हिला सकाळी बाहेर काढली होती ना
इकडे कोण नाचतं?
पोर ही शक्तीबाई शृंगारपुरे. दावा घे. शक्तीबाईचा दावा या. हा कारली हो.
गरम पाण्यान आंघोली करूया.
<laughs> तिचं पाय पायामुळे तिचं काय काम चालत नाही, तिला चालता येत नाही.
थांबा. हो पाय दुखतात ना, पाय दुखतात. मिठाचं पाणी घालू आपण.
ते पायाला इलकी भरली.
तिचं सांदा आकारले.
हम्म ये जाऊ नको, ये इकडे
अगं सोने सोनू माझा गुणाचा.
इकडे. हो थांब ये, थांब थांब जाऊ नको, ये.
अगं अगं माझ्या पाया पाय देशील. अगं कार्टे
तर गेली, जाऊ नको, ये ये.
जाऊ दे.
मागचं पाय राहिलं, ये. बरं वाटतोय ना इकडे. <laughs> दूध प्यायला गेली, मारील ती, लात मारील.
अरो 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 अरो
<laughs>
काय काय आंबा ते
अरो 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 लय जोर आलेलं दिसतंय.
हाय हाय गाय का आंबा ते सगळी सगळी इथंच आहेत गाय, अशी सांबत.
का आला?
ये
बघितला बघितला बघितला
का आला तुला?
नाही पाणी
काय
का?
पाणी घालता तिला.
माझी बाई भारू
ये
ये.
ये पाणी घालता तो मिठाचा.
उड्या मारायला लागले आज.
कालपासून फरक आहे ना.
हो, जा जा.
ये थांब.
वाय थांब वाय थांब तुला बरा
हम्म तेवढाच राहिला, थोडाच राहिला.
डायरेक्ट दूध पियाला निघालीस काय?
थोडीशी हैराण झाली ती.
आली गायची
हम्म नाही आईस आईस नाही आली हिची, हिचा दूध प्यायला
त्या गायच्या तुझी.
जा तुम्ही
हा
लक्ष्मी.
जेवा जा पोर जेवा तुझ्या.
काय मी जेवून आलो.
बरं झाला मग जा झोपायचं.
का आला? का का
हिला हिला तिला काय करतेस?
<laughs> काय नाही बरं वाटतं तिला.
अजून गरम हवा जरा,
वर चौकावर चौकावर वर वर चौकावर काय असा असा वर.
चौकावर
हा ती चौका चौका जरा
असा गरम हवा अजून.
असू दे, संध्याकाळी जास्त करू.
तापू दे. घाल चौक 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 हा हा चौक हा घाल.
काय म्हणा माहिती अजून.
<laughs> चौकावर.
हा हा
चौक हा काय तो उक मला
हा, असू दे, असू दे, असू दे.
असं गरम हवा आता. थांब का म्हशे शे.
मीठ मीठ आहे त्याच्यात.
अगं थांब का काढते, तिला बरा वाटत.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा, संप पाणी संपवून टाक.
बघू जाऊ दे काय. पाणी वाया पाणी वाया नाही दौडायचं.
हम्म. तिला बरं वाटत. हा,
चला आता चला.
ती चराय झाली की लागली ना की चांगली होईल.
एकदा चरायला लागले की होईल चांगलं.
अहो ढावली अहो आणि गेली.
डायरेक्ट वटीच जाते. मारू नको लात, तेवढी मारू नको. पिऊ दे दूध, लात नको मारू तेवढी.
नको
मारेल लात तरी ये.
लात मारेल मग प- पाडील ना आपल्याला. चला.
ये.
आपल्या मम्मीचा, आपल्या मम्मी, आपल्या मम्मीचा पिऊ आपण. लोकांची नको.
तुझी मम्मीशी येईल थोड्या वेळानं, तेव्हा पी.
ती शक्तीची मम्मी आहे ना बाय, शक्तीची आहे ना मम्मी. हा
पेंडा खातो, चला पेंडा खा खा. शक्तीबाई, गौरीबाई, शक्तीबाई आणि सोनीबाई. <laughs>
सगळ्या बाई,
बाकीची गेली चरायला.
बाकीची जरा.
गात.